महायुतीमध्ये काहीतरी बिनसलं आहे असं चित्र सध्या संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. त्यात एकनाथ शिंदे नाराज आहे अशा बातम्याही सातत्यानं कानावर पडतात आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचा ताळमेळ काही व्यवस्थित बसताना दिसत नाहीये असं चित्र सध्या संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक एकनाथ शिंदेला कॉर्नर करतात आहे का, हाही प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. अमित शहा यांच्या दौऱ्यानंतर एकनाथ शिंदे नाराज आहे यावर मात्र शिक्कामोर्तब झाली. चला तर मग बघून घेऊया एकनाथ शिंदे खरंच नाराज आहेत का, यात अमित शहा यांची काय भूमिका आहे, देवेंद्र फडणवीस खरंच शिंदेंना कॉर्नर करत आहे का, या सर्वच प्रश्नाची उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. आता एकनाथ शिंदेबद्दल आपण बोलायचं झालं तर उद्धव ठाकरे पासून बंड करून ते मुख्यमंत्री बनले. इतकंच नाही तर शिवसेनेचं मुख्य चिन्ह सुद्धा त्यांनी आपल्याकडे घेतलं आणि हे सगळं केल्यानंतर एकनाथ शिंदे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये प्रामुख्यानं चर्चेत आले. उद्धव ठाकरेचे जेव्हा सरकार कोसळले तेव्हा सगळ्यांना असं वाटलं की शिंदेचं सरकार फार काळ टिकणार नाही, पण शिंदेंनी चांगली कामगिरी केली आणि जनतेच्या मनात एक जागा सुद्धा निर्माण केली. पण मग तरी सुद्धा आता शिंदेंना संघर्ष करावा लागतोय. शिंदेंचा संघर्ष राजकीय आणि प्रशासकीय या दोन्ही पद्धतीचा आहे. अजित पवारांची जी आमदार आहे ती पवारांच्या तालमीत तयार झालेली आमदार आहे, म्हणजेच काय तर ती सगळी आमदार अनुभवी आहे. त्यामुळे अजित पवारांच्या आमदारांना निधी कसा आणायचा, स्वतःची कामे कशी करून घ्यायची याबद्दल काही एक सांगण्याची गरज नाही. बरं, याही पेक्षा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अजित पवारांचा प्रत्येक आमदार हा स्वतःच्या स्वबळावर निवडून आलेला आमदार आहे, म्हणजेच त्याला पक्षाचा टॅग जरी नसला तरी तो निवडून येऊ शकतो. इतका प्रत्येक उमेदवार त्यांचा ताकदीचा आहे. तेच एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत पाहिलं तर तिथे मात्र तसं दिसत नाही. एकनाथ शिंदे यांचे आमदार अनुभवी नाहीत, त्यामुळे शिंदेंना त्यांच्यासाठी सुद्धा निधी आणण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. माझी लाडकी बहीण योजना असेल, एस टी महामंडळाचं अर्ध तिकीट करणं असेल इत्यादी अनेक योजना असेल, या सगळ्या योजना शिंदे सरकारमध्ये आल्यात. पण महाराष्ट्राचं आर्थिक धोरण बघता त्या योजना पुढे चालू राहीलच काय याची शाश्वती नाही. आणि महायुतीने या सगळ्या ज्या योजना राबवल्या होत्या त्या शिंदेंचा चेहरा पुढे करूनच राबवल्या होत्या. त्यामुळे शिंदे भ्रमात होते की विधानसभेची जी निवडणूक जिंकली ती महायुतीने शिंदे यांच्या भरोशावर जिंकली. पण मग अमित शहा आले आणि शहांनी स्पष्ट केलं की विधानसभेची निवडणूक हे मोदीच्या चेहऱ्यावर जिंकली. एकनाथ शिंदेंनी निधी मिळत नाहीये किंवा तो मिळवण्यासाठी त्रास होतोय असं गाऱ्हाणं शहांकडे केलं आणि मग शहांकडून उत्तर आलं की तुमच्या सगळ्या ज्या फायली आहे त्या थेट फडणवीसांकडे जातात आहे. मग इथे हा प्रश्न पडतो की फडणवीस हे सगळं जाणीवपूर्वक करत आहे का? कारण आधी तर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद दिलं गेलं नाही, बरं दिले तरी महत्त्वाचे खाते सुद्धा दिले नाही आणि आता जी काही खाते दिली त्याचा निधी सुद्धा घेण्यासाठी त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागतोय. अनेक गोष्टीपासून त्यांना जाणीवपूर्वक लांब ठेवल्या जात आहे. हे चित्र स्पष्टपणे सध्या संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. एकनाथ शिंदे यांच्या उमेदवाराबद्दल बोलायचं झालं तर जशी अजित पवार यांची उमेदवार आणि आमदार खंबीर आहे तशी एकनाथ शिंदेची मात्र नाही. अजूनही मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचाच बोलबाला आहे. पुढे स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका आहे, त्यामध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंना समोर खूप आव्हान येणार आहे. निवडणूक असेल, निवडणुकांचा प्रचार असेल आणि तो करण्यासाठी प्रचंड खर्च लागणार आहे. म्हणजेच काय तर निधीची आवश्यकता आहे. अनुभवी आमदार नसल्या कारणाने निधीसाठीचा सुरू असलेला संघर्ष, लागू केलेल्या योजनेवर आलेलं संकट, फडणवीसांसोबत असलेला दुरावा यामुळे सध्या तरी शिंदे संकटात सापडल्याचं चित्र दिसून येत आहे. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? महायुतीमध्ये खरोखरच एकनाथ शिंदेला जाणीवपूर्वक एकटं पाडल्या जातात आहे का? त्याला त्यांना खरोखरच कॉर्नर केल्या जात आहे का? याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.